ओम नमो व्यंकटेशाय. मित्रांनो, मी डॉक्टर निखिल भालेराव आपले सहर्ष स्वागत करतो माझ्या इतर कुठेही नसलेल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या हा तिरुमला तिरुपती देवस्थानच्या आलेल्या सर्वात मोठ्या अपडेटसाठी आहे. मित्रांनो, आपण मार्च 2024मध्ये जर तिरुपतीला जाण्याचा संकल्प करत असाल तर हा व्हिडिओ आज आपल्यासाठी खास असणार आहे. मित्रांनो, तिरुमला तिरुपतीने मार्च 2024मधील सर्व सेवा, दर्शन आणि पार्टिसिपेशनची डेट रिलीज केलेली आहे. तर त्याच व्हिडिओबद्दल आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. तर सुरू करूया आजच्या आपल्या या मार्च 2024 स्पेशल व्हिडिओसाठी. ओम नमो व्यंकटेशाय. मित्रांनो, ज्यांना स्पेशल एंट्री दर्शन पासेस मिळाले नाहीत त्यांच्यासाठी एक अजून विशेष कोटा आहे की ज्यामध्ये तुम्ही दर्शन पाससुद्धा बुक करू शकता. ते कसा बुक करायचा याबद्दल मी एक तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. पण हा कोट्यामध्ये तुम्हाला जर तिकीट काढायचं असेल तर ते तिकीट तुम्ही या सेवेच्याद्वारे तुम्ही काढू शकता. तर ती सेवा आहे ऑनलाईन सेवा, व्हर्च्युअल पार्टिसिपेशन, म्हणजे तुम्ही घर बसल्या या सेवेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर त्याच्यामध्येही तुम्ही दर्शन पास काढू शकता. 300 रुपये एक्स्ट्रा पेड करून तुम्ही त्या तारखेचं दर्शन कोट्यामधलं 300 रुपयाचं तो पास तुम्ही त्या या कोट्याच्या अंतर्गत तुम्ही काढू शकता. तर हा पास मित्रांनो मार्च 2024चा 21/12/2023 रोजी दुपारी 3 वाजता हा स्लॉट ओपन होणार आहे आणि या सेवेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या सेवेचं तिकीट बुक करून 21/12/2023 रोजी तुम्ही या सेवेचं तिकीट बुक करून तुम्ही तुमचं 300 रुपयाचा दर्शन पाससुद्धा तुम्ही यातून काढू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर सिनियर सिटीजन, फिजिकली चॅलेंज यांच्यासाठीही स्पेशल कोटा असतो, ज्यामध्ये सिनियर सिटीजन म्हणजे 60 वर्षावरील जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर फिजिकली चॅलेंज म्हणजे जे दुर्धर आजाराने ग्रस्त आहेत, डायलिसिस असेल, पॅरालिसिस असेल, कॅन्सर असेल, अशा ज्या दुर्धर आजाराने जे ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी हा कोटा आहे. मित्रांनो, हा मार्च 2024चा कोटा, यासाठी बुकिंग 23 तारखेलाच 3 वाजता बुकिंग सुरू होणार आहे. यामध्ये हा तिकीट तुम्हाला फिजिकली चॅलेंजचा आणि सिनियर सिटीजनचं बुक करताना फक्त आधार कार्ड आणि तुमची माहिती भरायची आहे. त्याबद्दल तुम्हाला दर्शनासाठी कुठलाही पासचे फीस आकारली जात नाही. हा पास मोफत असतो मित्रांनो. आणि यांची दर्शनासाठी एंट्रीसुद्धा ही मंदिराच्या जवळच असते. तर त्यामुळे जे सिनियर सिटीजन आहेत, जे फिजिकली चॅलेंज आहेत, जे आजाराने ग्रस्त आहेत, ते त्यांचं आधार कार्ड अपलोड करून या तिकिटाचा फायदा घेऊ शकतात.
तर मित्रांनो, ज्यांना या कोट्यामध्ये दर्शनाचा पास बुक करायचा आहे तर त्यांनी तयार राहायचं आहे 23 तारखेला 3 वाजता आणि तुमचं बुक करायचं आहे सिनियर सिटीजन आणि फिजिकली चॅलेंजचं तिकीट मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही मार्चमध्ये तिरुमला तिरुपतीला जाण्याचा संकल्प करत आहात आणि ज्या तिकिटाची तुम्ही आवर्जून वाट पाहताय असे स्पेशल एंट्री दर्शन म्हणजेच आपले 300 रुपयाचा दर्शन पास हा 25/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता स्लॉट ओपन होणार आहे. मित्रांनो, ही डेट लक्षात ठेवा आणि एक रिमाइंडर लावून ठेवा मित्रांनो, 25 तारखेला सकाळी 8 वाजता जर तुम्हाला बालाजीला जायचं असेल मार्चमध्ये तर 25/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता स्पेशल एंट्री दर्शन कोट्यातील तिकीट बुकिंग सुरू होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तिरुमला आणि तिरुपती येथील ज्यांनी मार्चमधील स्पेशल एंट्री दर्शन पास काढलेले आहेत त्यांच्यासाठी अकोमोडेशनची सुद्धा डेट त्यांनी आणि बुकिंगची सुद्धा तारीख त्यांनी इथे जाहीर केलेली आहे. 25 तारखेला दुपारी 3 वाजता जर तुम्ही रूमसुद्धा बुक करायची असेल तर 25/12/2023 रोजी दुपारी 3 वाजता आपलं रूम बुकिंगचं अकोमोडेशनचा अवेलेबल होणार आहे. तर 25 तारखेला तुम्ही दर्शन पासेस बुक केल्यानंतर तुम्ही रूम बुक करू शकता मित्रांनो. तर 25 तारखेला दुपारी 3 वाजता लक्षात ठेवायचं मित्रांनो, ज्या दिवशी 25 तारखेला आपले स्पेशल एंट्री दर्शन पासेससुद्धा सुटणार आहेत आणि त्याचबरोबर आपलं रूम बुकिंग म्हणजे तिथलं अकोमोडेशन जे आहे ते सुद्धा 25 तारखेला दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 25 तारीख ही लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून तुम्ही मार्चमध्ये जर जाण्याचा संकल्प करत असाल तर तुम्ही 25 तारखेला स्पेशल एंट्री दर्शन पास आणि तुमचे अकोमोडेशन हे बुक करू शकताय. मित्रांनो, ज्यांनी श्रीवाणी ट्रस्ट डोनरमध्ये आपली दर्शन अमाऊंट पेड केलेली आहे अशांसाठी मार्च 2024साठी दर्शन कोटा आणि अकोमोडेशन कोटा अवेलेबल होणार आहे. त्याचीसुद्धा बुकिंग 23/12/2023 रोजी सकाळी 11 वाजता हा स्लॉट ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही मार्चमधील कोणत्याही डेटचं तिकीट तुम्ही बुक करू शकता. त्यामध्ये ज्यांनी डोनेशन केलेलं आहे त्यांना फक्त आता दर्शनासाठी 500 रुपये एक्स्ट्रा भरायचे आहेत आणि हे VIP break दर्शनचा जो पास आहे हा बुक करायचा आहे मित्रांनो. येत्या 23 तारखेला सकाळी 11 वाजता हा बुकिंगची स्लॉट ओपन होणार आहे. तर ज्यांनाही श्रीवारी ट्रस्ट डोनरमधील दर्शन घ्यायचं आहे तर VIP दर्शन घ्यायचं आहे तर हे मित्रांनी नक्की या तारखेला त्यांनी येत्या 23 तारखेला बुक करायचं आहे. मित्रांनो, श्रीवारी अर्जित सेवा इलेक्ट्रॉनिक डीप रजिस्ट्रेशन मार्च 2024चे 18/12/2023ला सकाळी 10 वाजल्या वाजता रजिस्ट्रेशन ओपन होणार आहेत. 18 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत सकाळी 10 वाजेपर्यंत हे रजिस्ट्रेशन्स ओपन असणार आहेत. मित्रांनो, ज्यांना यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी 18 तारखेला सकाळी 10 वाजता या सेवेसाठी डीप इलेक्ट्रॉनिकसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे मित्रांनो.
त्याचबरोबर मित्रांनो, श्रीवारी अर्जित सेवा तिकीट कोटा हा मार्च 2024साठी म्हणजे सेवेमध्ये उंजल सेवा, अर्जित सेवा, सहस्रदीपालंकार, कल्याणम ह्या सेवेसाठी 21/12/2023 रोजी बुकिंग सुरू होणार आहे सकाळी 10 वाजल्यापासून. तर ज्यांना श्रीवारी अर्जित सेवेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी 21/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता तयार राहायचं आहे ह्या सेवेचे तिकीट बुकिंग करण्यासाठी. मित्रांनो, मार्च 2024मधील तिरुमला येथील अंगप्रदक्षिणेचा जो टोकन बुकिंग आहे तीसुद्धा 23/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता ओपन होणार आहे. तर ज्यांना अंगप्रदक्षिणा या सेवेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ह्या 23 तारखेला येत्या सकाळी 10 वाजता याची बुकिंग करून घ्यायची आहे. अंगप्रदक्षिणा सेवा ही कशा पद्धतीने केली जाते याबद्दल मी माझ्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती सविस्तर दिलेली आहे. तर तुम्ही तो ब्लॉग दिलेल्या लिंकमध्ये वाचू शकता की अंगप्रदक्षिणा सेवा ही कशा प्रकारे केली जाते आणि त्याचे तिकीट कसे बुक करायचे, तुम्हाला ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. तर ज्यांना अंगप्रदक्षिणा सेवा करायची आहे त्यांनी 23 तारखेला लक्षात असू द्या, 23 तारखेला सकाळी 10 वाजता ही तिकीट बुकिंग तुम्ही करू शकताय. तर चला मित्रांनो, परत भेटूया आपल्या पुढील नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ आणि ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला तिरुमला तिरुपतीच्या अजून काही माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला तिरुमला तिरुपतीच्या अजून काही माहिती हवी असल्यास तर तीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कशाबद्दल हा पुढचा व्हिडिओ हवा आहे. तर परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा निरोप घेतो. ओम नमो व्यंकटेशाय.